हरित ग्रुपच्या वतीनं आज आपण कास परिसरातील जो पर्यटकांनी किंवा इथं फिरायला येणार येणाऱ्यांनी जो प्लास्टिक कचरा इथं ठेवून गेलेले आहेत किंवा टाकून गेलेले आहेत, तो आज आपण तो कचरा गोळा करण्याचे आणि या पर्यटकांना संदेश देण्यासाठी हरित ग्रुपच्या वतीनं कला वाणिज्य महा महाविद्यालय आपण सगळेजण इथं त्यांना संदेश देण्यासाठी आलो. आणि मला अशी आशा आहे की हे सर्व पर्यटक आमचा संदेश ऐकतील आणि या ठिकाणी परत नेक्स्ट टाईम येताना प्लास्टिक कचरा करणार नाहीत.
सातारा हरित सातारा ग्रुप आणि कला वाणिज्य क- कॉलेजमार्फत कास प <clears throat> कास तलावाच्या जवळचा भाग स्वच्छ करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या पर्यटकांना सर्वांना संदेश देण्यात आलेला देण्यात आलेला आहे की जे तुम्ही कचरा करताय तो कचरा करू नका आणि कचरा जाताना डस्टबिनमध्ये डस डस्टबिनमध्ये टाका आणि गाडीत वाटलं तर घरी घेऊन जावा आणि घरी घरी कचरा कचरा डस्टबिनमध्ये टाका. एवढीच एवढीच विनंती आहे सर्वांना. धन्यवाद.
हरित सातारातर्फे आम्ही एक छोटासा उपक्रम राबवतोय, तो म्हणजे जनजागृती करण्यासाठी. भारताची आर्थिक सुबत्ता वाढत आहे, त्याचबरोबर पर्यटन वाढतंय. निसर्गामध्ये पर्यटनाला येत असताना निसर्गाचा ऱ्हास करू नका. आपल्या शहरामध्ये आपण कचऱ्याला कंटाळलोय, तोच कचरा निसर्गामध्ये येऊन आपल्या पाण्याच्या ठिकाणी, आपल्या जंगलाच्या ठिकाणी येऊन टाकून जाऊ नका. पर्यटन करा, पण जबाबदार पर्यटन करा, पर्यावरण प्रदूषण करणारं पर्यटन करू नका, असं आज आम्ही आपल्या माध्यमातून सर्व पर्यटकांना आवाहन करू इच्छितो.
कास पठार, आपल्या कास साताऱ्याच्या कास पठाराला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा आहे आणि त्या पठारापासून एअर डिस्टन्स अगदी पाचशे मीटर पण नाही, इतक्या कमी अंतरावरती कास तलाव आहे. या ठिकाणी दरवर्षी येणारे पर्यटकांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा होतो. हा कचरा वाऱ्यानं उडून जाऊन शेजारच्या तलावात पडतोय आणि सातारकरांना वर्षानुवर्षे हे प्लास्टिक मिश्रित दूषित पाणी प्यावं लागतं. तर आमची पर्यटकांना विनंती आहे की तुम्ही ज्या वेळेला निसर्गामध्ये फिरायला जाता, मग ते तुम्ही फक्त कास पठारावरच फिरायला जाता असं नाही आहे, कुठंही, तर त्या निसर्गाच्या फिरायला जात असताना त्याच्याकडं निसर्ग मंदिर म्हणून तुम्ही त्याला ट्रीट करा. ज्या पद्धतीनं आपण मंदिरामध्ये जाताना त्याचं पावित्र्य राखतो, तिथं घाण होणार नाही, कचरा होणार नाही हे पाहतो, तशा पद्धतीनं निसर्ग पर्यटनाला जात असताना तिथं त्याचं घाण होणार नाही, तिथलं पावित्र्य नष्ट होणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यावी लागेल. अन्यथा ही हा निसर्ग जर उद्या उद्ध्वस्त झाला तर आपण पर्यटनाला कुठे जाणार आहात? त्यामुळे हा विचार करून सगळ्यांनी काळजी घ्यावी असं मला वाटतं. आणि त्यामुळे सातारकरांकडून ही एक छोटीशी कृती होती, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि लोकांचा सहभाग वाढतो. यामध्ये तुम्ही सहभागी नाहीच झाला तरी चालेल, परंतु कचरा आपण जिथं जातो तिथं टाकणार नाही एवढी काळजी.